श्री गणेश भराडेश्वर मित्रमंडळ मुक्काम कर्दे यांच्या वतीने जलजीवन मिशन योजनेप्रित्यर्थ रत्नाकर मतकरी लिखित खरं म्हणा वा खोटं ह्या नाटकाचा प्रयोग शिवाजी मंदिर दादर येथे संपन्न झाला. दिग्दर्शक होते संजीव येद्रे. या नाटकासाठी गणेश भराडेश्वर मित्रमंडळाच्या कलाकारांनी उत्तम प्रकारे काम केलं. खूप सुंदर असं विनोदी नाटक सादर करण्यात आलं. मंडळाच्या आर्थिक नियोजनासाठी या नाटकाचा प्रयोग सादर करण्यात आला होता. आपल्या गाव कुसातील कार्यकर्ते यांनी खूप सुंदर प्रकारे अभिनय केला आणि नाटकाचा प्रयोग फार छान झाला.
व्यवस्थित टाकलं
मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग सुद्धा उपस्थित होता आणि त्यांनी या नाटकाला दाद दिली.
आणि हात बाहेर काढतो तो काय?
या नाटकाचे पुढे प्रयोग नक्कीच होतील. नुकतंच त्यांनी राज्य नाट्य स्पर्धेत भाग घेऊन या नाटकाचा प्रयोग कल्याण येथे सादर केला.
अरे बापरे, अडकला काय?
सर्व टीमला शुभेच्छा.
आता काय करायचं? अरे देवा,
थांबा थांबा, आलो आलो. तुमचा काय हात आहे की काय? कसा हात घातला जातो? भरपूरच टाकलात ना? बिंदास बिंदास ना, टेन्शन घेऊ नका, मी आहे ना.
बिचारा, पण आता आता कसं होणार हो याचं? पण आत्ताच्या या राज्यात काहीच सुरक्षित राहिलेलं नाहीये. महागाई वाढत.
हो, कॅमेराला फेस करा ना. जरा उभे राहा, जरा उभे राहा, कॅमेरा बघा. हो, जरा जरा बघा कॅमेरा.
अहो हलू नका काय इथे, माझा मी हात सोडवायचा प्रयत्न करतोय.
चांगला इफेक्ट सुपर झाला होता ना. चेहरा आणखी वाकडा करा. तो कॅमेरा बघा, थोडा आणखी वाकडा. हो, लोकांना वाटलं पाहिजे की तुम्हाला खरोखर त्रास होतोय.
अहो पण मला खरं त्रास होतोय.
बावळटच दिसतंय.
मॅडम शांत बसा, मुलाखत घेतोय मी त्यांची. आवाज आला नाही पाहिजे हा. तुमची मुलाखत घ्यायला आलोय, नाव सांगा.
पण्या पारसकर. अहो मुलाखत कसली घेताय? मला ऑफिसला जायला उशीर होतोय, माझा हात सोडवा ना प्लीज.
मी कपडे सारखे केले, बस पकडली आणि ऑफिसला आलो. सुदैवाने बस लवकर मिळाली म्हणून ऑफिसात वेळेत आलो. म्हणजे आता 1.5 तास 2 तास एवढा उशीर झालाय, पण आता एवढं सगळं व्हायचं म्हणजे तेवढा वेळ लागणारच ना रे.
काय
पन्या बारसकर
नवीन
म्हणजे आहे.
Wonderful Baraskar, simply wonderful.
काय बारसकर, एकदम कमाल केली ना. वंडरफुल.
एक नंबर.
आहेत का? Glad to meet you, sir.
Glad to meet you. पण तुम्ही कोण?
हो, सांगते ना. Glad to meet you all, ladies and gentlemen. मला एक लहानशी अनाउन्समेंट करायची आहे.
मला यंदा लग्न कर्तव्य नाहीये हो.
लग्नाची अनाउन्समेंट नाही, स्टुपिड. तर.
अरे अरे.
गप्प बसा रे, मला काय चाललंय ते कळतच नाहीये. म्हणजे त्या बाईला मी या आयुष्यात कधी पाहिलेलंच नाहीये.
काय?
हो. आणि गोष्टी आता या थराला गेल्यानंतर मला सांगावंच लागेल की मी मगाशी जे सांगितलं होतं ना ते सगळं खोटं होतं. हो, त्या आधी जे सगळं सांगितलं तेच खरं होतं. म्हणजे बघा ना, माझी बस
ऐसी है पहेली आए, कभी ये हसाए कभी ये रुलाए.
नाही तर काय होईल?
हो, म्हणजे उशीर नाही होणार हो.
हा, बरं झालं सांगितलं.
आणि तुम्हाला चालता चालता थापा मारावा लागणार नाही.
ओ मिस्टर, मी थापा नाही मारत, कळलं का?
कुठे बघायला मिळणार?
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. पण ठीक आहे, आता बसला तर बसा.